पत्रकार परिषदेचा विषय असलेली ही जी जागा आहे, ही जागा मांजरी येथे सर्वे नंबर 180 ते 184 अशी 154 एकर जागा म्हणजे 73 हेक्टर जागा ही सरकारच्या मालकीची सिंचन विभागाची, जलसिंचन विभागाची आहे. या सिंचन विभागाने एक्झिक्युटिव्ह इंजिनियरने सुभाष सामुदायिक शेतकी संघ या संघाला ही लीजवर दिलेली आहे. 2015ला हे लीज संपुष्टात आलेलं आहे. लीज संपुष्टात येऊन 10 वर्ष झाली तरी ही जागा अजूनपर्यंत सिंचन खात्याने ताब्यात घेतलेली नाही. या जागेवर, या 150 एकर जागेवर वर्षाला 3.5 ते 4 कोटीचं उत्पन्न हा बेकायदेशीरपणे हा सुभाष सामुदायिक शेतकी संघ घेतोय. आणि याच्या पुढे जाऊन यांची डेअरिंग एवढी वाढली की या सुभाष सामुदायिक शेती संघाने एक विशेष सर्वसाधारण सभा आयोजित करून आदिदेव कन्स्ट्रक्शन LLP या बांधकाम कंपनीला, ज्याचे पार्टनर अमर मांजरेकर आणि अविनाश भोसले हे पुण्याचे प्रसिद्ध बांधकाम व्यावसायिक आहेत, यांना ही जागा विक्री करण्याचा ठराव या स्पेशल जीबी मध्ये केला. ज्या जागेचा ठराव केला ती जागा मुळात त्यांच्या मालकीची नाही, ती सरकारच्या मालकीची, ते तुम्हा आम्हा महाराष्ट्राच्या देशाच्या नागरिकांच्या मालकीची आहे. आणि अशा प्रकारे बिल्डरला, सिंचन विभागाच्या अधिकाऱ्यांना, सहकार विभागाच्या अधिकाऱ्यांना हाताशी धरून हा जो कट कारस्थान यांनी हे जे केलेलं आहे, या 2000 कोटी याचं बाजार मूल्य आहे, या जागेचं अशा प्रकारे अपहार करून याच्यातनं या शेतकी संघाचे सगळे जे कोण संचालक, कार्यकारिणी, त्यानंतर सहकारातले सिंचन खात्याचे अधिकारी आणि बिल्डर याच्यामधनं यांना लाखो करोडो रुपयाची माया जमवायची आहे. अशा प्रकारचा हा लँडचा भ्रष्टाचार करण्याचं हे सगळं यांची ही पावलं आहेत आणि हा यांचा हा प्रयत्न होतोय. तर या संदर्भामध्ये ही पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे आणि या संदर्भामध्ये आम्ही मुंबई उच्च न्यायालयामध्ये जनहित याचिका दाखल केलेली आहे. याची जर दखल घेतली नाही तर आमची जनहित याचिका दाखल केली आहे, त्याच्या माध्यमातून कोर्ट नक्कीच आम्हाला तो रिलीफ देईल, दोषींवर कारवाईचे आदेश देईल, जागा परत घेण्याचे आदेश देईल. जे याच्यामधले दोषी अधिकारी आहेत या दोषी अधिकाऱ्यांना शिक्षा नक्कीच करेल. पण दुसरं म्हणजे आम्ही या जागेवर तिथं आंदोलन करू, आम्ही त्या सिंचन खात्याचे तिथं मोठं आंदोलन करू, महाराष्ट्रातल्या सर्व शेतकरी संघटनांना एकत्र करून, कारण की शेतकऱ्यांच्या भल्यासाठी ही जागा दिलेली होती आणि हे आता बिल्डरांचं भलं करतायत, तर मग खऱ्या शेतकऱ्यांना तुम्ही ही जागा का देत नाही, खऱ्या गरजूंना का जागा देत नाही? पुण्यामध्ये अशा क्वचितच एवढी मोठी जागा असेल आणि अनेक शासकीय योजना जागेअभावी, मग हॉस्टेल्स असतील, बाकीचे इतर हॉस्पिटल्स असतील, जागेअभावी करता येऊ शकत नाहीये. मग आमची ती मागणी असेल की ह्या जागेमध्ये सर्वसामान्य नागरिकांच्या फायद्याच्या योजना आणि उपक्रम राबवण्यात यावे आणि लवकरात लवकर ही जागा ताब्यात घेण्यात यावी, नाहीतर आम्ही मोठ्या प्रमाणावर इथं आंदोलनाच्या याच्यामध्ये तयारीमध्ये आहोत.